साठी महत्त्वाची सूचना. शेतकरी बांधवांनो, आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि अमेरिकेच्या आयात शुल्कामुळे यंदा तुमच्या कापसाला खरी सुरक्षा फक्त हमीभाव मिळणार मिळणार आहे. त्यामुळे Cotton Corporation of India C C आयकडे नोंदणी करणे अति अतिशय गरजेचे आहे. आणि सी सी आयची नोंदणी हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप घ्यायचा आहे कपास नावाचा, त्याच्यावरून तुम्ही आणि कपास चालू करू द्या. हमीभाव किती मिळेल तर आठ हजार एकशे दहा रुपये आणि लांब धाग्याचा कापूस आणि सात हजार सातशे दहा रुपये मध्यम धाग्याचा कापूस. आणि नोंदणी करण्याची शेवटची तारीख जी आहे हे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नोंदणी कुठे कराल तर किसान ॲप हा तुम्हाला प्ले स्टोअर प्ले स्टोअरवर ॲप भेटणार आहे. आणि नोंदणी कशी करायची हे मी तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला एक खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक तुम्हाला लिंक देतो, त्याच्यावर जाऊन तुम्ही किंवा प्ले स्टोअरवर जर गेले तर प्ले स्टोअरवर तुम्हाला एक कपास कपास किसान ॲपमधून डाउनलोड करायचा आहे. आता सर्वात पहिले तुम्ही प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर क्लिक केल्यानंतर इथे सर्चमध्ये कपास सर्चमध्ये कपास सर्च करा, kapas Kisan app. हा जो पहिल्या पहिल्या नंबरचा कसा kapas Kisan app आहे हा तुम्ही इन्स्टॉल करा. आता मी पहिले डाउनलोड केलेला आहे. बस, हा असा इंटरफेस तुमच्या पुढे हो. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा mobile number, registered mobile number ज्याच्यावरून तुम्हाला लॉग इन करायचा आहे तो नंबर टाकायचा आणि जनरेट ओ टी पीवर क्लिक करायचं. जनरेट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुमच्या टेक्स्ट मेसेज येणार आहे, तो टेक्स्ट मेसेज इथे फिलअप करायचा एकोणसाठ आणि व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्या पुढे असे इंटरफेस ओपन होणार आहे. याच्यामध्ये सर्वात पहिले फार्मर रजिस्ट्रेशन, पहिले तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशन करणार करायचं आहे. त्यानंतर फार्मर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर बुक अ स्लॉट करायचा आहे. त्यानंतर ॲड लँड, स्लॉट इन्फॉर्मेशन आणि सेल इन्फॉर्मेशन. तर आपल्याला सर्वात पहिले फार्मर रजिस्ट्रेशन करायचं आहे. फार्मर रजिस्ट्रेशन करण्यासाठी याच्यावर फार्मर रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं. त्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला इथं तुमचं जे मिस्टर आहे, मिसेस आहे ते क्लिक करायचं आहे आणि आधार कार्डवर जे तुमचं पूर्ण नाव आहे ते सेम नाव इथं टाईप करायचं आहे आणि फादर नेम्स टाईप करायचा आहे. त्यानंतर मेल फिमेल क्लिक करायचं आहे आणि तुमची डेट ऑफ बर्थ आणि जे काही तुमची कास्ट असेल general, O B C, S C, S T ते क्लिक करायचं आहे. आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर तुमचा पहिलेच येणार आहे आणि तुमचा जो रेसिडेंटल ॲड्रेस आहे तो इथं टाईप करायचा आहे. त्यानंतर स्टेट तुम्ही कुठच्या, महाराष्ट्र, ओडिसा, पंजाब क्लिक करायचं आहे. आता आपण महाराष्ट्र म्हटलं तर महाराष्ट्र क्लिक करू. तर आपण अकोल्यात अकोल्याचं क्लिक करणार आहोत. त्यानंतर तुमचं मंडळ मंडळ क्लिक करायचं आहे. तुमचं मंडळ कोणतं आहे ते अकोला येते, अकोला येते, तर अको अकोला क्लिक करायचं. त्यानंतर तुमचं विलेज विलेज कोणचं, गाव कोणतं आहे तुमचं, तर तुमचं गाव करायचं आहे. जे तुमचं गाव असेल, आता समजा आपण दापोरा केलं. त्यानंतर <clears throat> त्यानंतर तुमची मार्केट, तुम्हाला कोणत्या मार्केटमध्ये कापूस विकायचा, तर आपल्याला तुमच्या जो जवळपासचा कापूस आहे, आता इथेमध्ये अकोला जिल्ह्यातनी अकोट आहे, बार्शी टाकळी आहे, बोरगाव मंजू आहे, चिक चिखलगाव आहे, चौटा बाजार, आपल्याला जे जवळचं पडते ते क्लिक करायचं. आता आपला बोरगाव मंजू जवळचं पडते तर आपण बोरगाव मंजू करू. त्यानंतर इथं सातबारा सातबारा नंब सर्वे नंबर टाकायचा आहे. इथं जर तुमचा भूमापन क्रमांक असेल तो टाकायचा आहे. इथं खाता क्रमांक टाकायचा आहे आणि इथं जेवढं तुमचं शेतीचं कपास पेरलेलं आहे टोटल लँड ते पूर्ण इथं टाकायचं आहे. जर तुमचं आणखी शेत असेल तर त्याच्या ॲडमोर करून हे सर्व माहिती भरून ॲडमोर करायचं. त्यानंतर एकर्समध्ये तुम्ही एकर्समध्ये टाकू शकता, हेक्टर्समध्ये जे टाकायचं असेल ते ते टाकू शकता. आणि टोटल लँड एकर्समध्ये टाका. जेवढं तुमचं टोटल लँड असेल, समजा जे काही सात एकर असेल, आठ एकर ते टाकायचं. त्यानंतर कॉटन किती एकरमध्ये पेरलेलं आहे ते टाकायचं. तुम्ही समजा चार एकरमध्ये पेरलं तर चार टाकायचं. त्यानंतर traditional crop, H D P S, देशी कॉटन, तुम्ही याच्यापैकी जे तुमची लागवड आहे कापसाची ते ते सिलेक्ट करायचे. आता आपल्या इकडे ट्रेडिशनल क्रॉप असते तर आपण ट्रेडिशनल क्रॉप करू. त्यानंतर इथं काप कापसाचा टोटल लँडमध्ये क्रॉप लँडमध्ये सिलेक्ट टाकायचं आहे. आणि इथं सर्वात पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांचा आधार फोटो आणि स्वतःचा लाईव्ह फोटो किंवा पासपोर्ट फोटो याच्यावर अपलोड करायचा. त्यानंतर डॉक्युमेंट्स पी डी एफमध्ये सातबारा अपलोड करायचा आणि सबमिट करायचा. सबमिट केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होणार, व्हेरीफाय होणार. नंतर तुम्ही इथं बुक स्लॉट करायचा आहे.
आता अशा प्रकारे तुम्ही नोंदणी केल्यानंतर सक्सेसफुल, तर तुमचं सर्व पहिल्यांदा ते पेंडिंग दाखवणार आहे आणि तुमचं जेव्हा अप्रूव्हल होणार त्यानंतर तुम्ही त्याच्या कपास ॲपमध्येच येऊन तुमचा जो बुक स्लॉट ऑप्शन आहे दोन नंबरचा, याच्यावर क्लिक करून तुमचा जो काही तुम्ही जवळपासचा जो मिल आहे त्या मिलमध्ये जर तुम्हाला जर विकायचा असेल कापूस तिथं तुम्हाला बुक स्लॉट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही kapas Kisan app स्वतः पाच मिनिटांमध्ये नोंदणी करू शकता. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.